नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे शेपूची भाजी. तर चला बनवायला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया रेसिपीला. इथं मी शेपू घेतलेली आहे. आता ती बारीक कट करून घ्यायची आपल्याला. तर छान अशी आपल्याला बारीक कट करून घ्यायची भाजी. आता इथं सर्व शेपू कट करून झाली आहे बारीक. तर आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला, म्हणजे माती वगैरे लागलेली असेल तर ती निघून जाते. तर स्वच्छ अशी धुवून घ्यायची आपल्याला. शेपू स्वच्छ धुवून झाली. आता दोन ते तीन पाण्याने धुतली मी शेपू. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवते, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं मी दोन चम्मच. आता यामध्ये आपण आहे ना मोहरी घालून घेऊया तेल तापल्यानंतर. मोहरी छान फुलल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये जिरे घालून घेऊया थोडेसे. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक कट केलेली शेपू घालून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि कमी गॅसवरती ठेवायचं आहे आपल्याला हे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी थोडी शिजती आहे तोपर्यंत आपण वाटण करून घेऊ घेऊ. इथं मी हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण घेतले आणि थोडे शेंगदाणे घेतले. तर आपण याचं वाटण करून घेणार आहोत. तर जाडसर वाटण करायचं आहे आपल्याला, जास्त बारीक नाही करायचं आहे. तर असं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे वाटण जे वाटले आपण ते याच्यामध्ये घालून घेऊ भाजीमध्ये. आता हे छान असं मिक्स करायचं आहे. सर्व एकत्र एकजीव करायचं आहे आपल्याला मिक्स करून. आता भाजीमध्ये ना मी थोडंसं पाणी घातलं आहे. तर मिक्सरचं भांडं जे आपण वाटण वाटलं ना तर त्याच्यातच थोडं पाणी घेऊन मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर पाणी थोडंसं घालायचं आहे, कारण भाजीला जास्त पाणी शिजायला लागत नाही त्यामुळे. पण शेपूच्या भाजीला आहे ना थोडंसं पाणी लागतं शिजायला, त्यासाठी मी याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आहे. आणि मी याच्या चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. तर मी सांगायचं विसरले, त्याच्यामध्ये मीठ पण घालून झालेलं आहे. आता भाजी ना आपल्याला शिजून घ्यायची आहे. तर भाजी शिजताना काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यावरती झाकण नाही ठेवायचं आहे. मग झाकण ठेवल्याने ना भाजीचा कलर हाय तसा राहत नाही. तर झाकण न ठेवता जर आपण भाजी शिजवली ना तर भाजीचा कलर हाय तसाच आपला राहतो, हिरवीगार दिसते भाजी. त्यामुळे कोणत्याही पालेभाज्या करताना ना आपण झाकण नाही ठेवायचं त्याच्यावरती, म्हणजे भाजीचा जो कलर आहे तो टिकून राहतो.
तर जेव्हा आपण मेथीची भाजी, शेपूची भाजी शिजवतो ना, त्यावेळेस आहे ना मिक्स करताना थोड्याशा गाठी राहते ना, तर त्या मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे भाजी ना आणखीन छान लागते खायला. तर याच्यामध्ये जे असं हे होतं ना भाजीच्या गाठी, तर त्या अशा मोकळ्या करून घ्यायचं आणि भाजी एकदम अशी सुटसुटीत करून घ्यायची आपण. ते शिजवतानाच करून घ्यायचं आपण, म्हणजे भाजी छान लागते. छान अशी आता भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर कोणी मुगाची डाळ टाकून करतं, तर मी शेंगदाणे लावून भाजी केलेली आहे. तर ही पण छान लागते एकदम, तर एकदा नक्की करून पहा. आता कमी गॅसवरती झाकण न ठेवता आपण भाजी शिजवून घेऊया. तर इथं आपली आता भाजी बनवून तयार झाली आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.